विरोधी पक्षाला बोलू न देणं अयोग्य असल्याचं खडसेंनी म्हटलेलं आहे. भ्रष्टाचाराची प्रकरणं उघड होण्याची सरकारला भीती आहे, एकनाथ खडसेंची Mahayuti वर टीका. आज विरोधी पक्षनेता देतील अशी अपेक्षा असल्याचंही खडसेनं बोलून दाखवलंय. विधानसभा अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज विरोधी पक्षनेता मिळायला हवा अशी अपेक्षा एकनाथ खडसेंनी यावेळी बोलताना व्यक्त केली. संख्याबळ विश्वासात न घेता सरकारनं विरोधी पक्षनेतेपद द्यावं अशी मागणी खडसेंनी केलेली आहे. मात्र भ्रष्टाचाराची प्रकरणं उघड होऊ नये म्हणून सरकार विरोधी पक्षनेता पद देत नाही अशी टीका खडसेंनी केली आहे.
विरोधी पक्ष नेता जर या ठिकाणी नियुक्त केला तर असे भ्रष्टाचाराचे आणि अव्यवस्थेचे प्रश्न अनेक ऐरणीवर येऊ शकतात आणि ही भीती सरकारला वारंवार वाटते. सरकार जर स्वच्छ असेल तर मग त्या ठिकाणी विरोधी पक्षानं काही काढलं तरी त्याचं उत्तर देण्यास समर्थ असलं पाहिजे. पण सरकार विरोधी पक्षनेता होऊ नये याच्यासाठी ज्या अर्थी प्रयत्न करताय त्या अर्थी सरकारला आपले सारे प्रकरणं उघडकीस येऊ नये याची भीती आहे.
Zee 24 Taas.